रामराम भावांनो, राज्यामध्ये घराणेशाहीला जर संपवायचं असेल, कमी करायचं असेल तर त्याच त्याच लोकांना निवडून देणं आपण सर्वांना थांबवणं आवश्यक आहे आणि त्या जागेवरती नवीन युवकांना, दूरदृष्टी असलेल्या उमेदवाराला संधी देण्याचं काम आपण सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे. एकाच घरामध्ये केंद्रात मंत्री, त्यानंतर आमदार, झडपी मेंबर, सोसायटीचं मेंबर किंवा सोसायटीचं चेअरमन किंवा सरपंच हे एकच जर एका घराण्याच्या आजूबाजूला दिलं गेलं तर नवीन होतकरू दूरदृष्टी असलेल्या युवकांना, युवतींना संधी कधी मिळणार? त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण अशा लोकांना संधी दिली पाहिजे ज्याला खरंच काहीतरी करून दाखवण्याची ज्याच्यामध्ये जिद्द आहे, विकासाची दूरदृष्टी आहे, अशा लोकांना या ठिकाणी संधी या ठिकाणी दिली पाहिजे. आणि केवळ पैसा बघून किंवा केवळ राजकीय नेत्याचा नातेवाईक बघून जर राजकीय पक्ष या ठिकाणी उमेदवारी देणार असेल तर त्याला सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी विरोध केला पाहिजे. आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये, राज्यातील मतदारसंघामध्ये नवीन चेहरा देण्यासाठी आपण राजकीय पक्षावर दबाव.